राम राम शेतकरी मित्रांनो, आपला अजित अकरा नव्याण्णव याच्यामध्येही बोंडे जास्त प्रमाणात फुटले आणि फुल हे जो कापूस निघतोय थोडा त्रास देतोय, पण कोरडा झालेला आहे. कारण आता तीन दिवसापासून आमच्याकडे पाऊस नाही आहे. ऊन पण चांगल्या पद्धतीनं म्हणजे चांगलंच ऊन क- पडतंय, त्यामुळे आपलं वेचन चालू झालेलं आहे. काही जे झाडं आहेत राशीच्या आतमध्ये, या कसं असतं दुखन सांधण केलेलं आहे आपण, तर त्याच्यामुळे बघा आजूबाजूला सर्व काही चांगलं आहे, त्याच एका झाडावर आजार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे एक बियाणावर पण अवलंबून आहे, अगोदरही आपण सांगितलेलं आहे. आपण काही इतके वैज्ञानिक नाही आहेत, पण समोर जो दिसतंय त्याच्यावरून आपल्याला अनुभव येतोय. काही झाडांवर प्रॉब्लेम असतो. आता या झाडावर बघा माल चांगला आहे, वरपर्यंत परिपक्वता झालेली आहे. वास्तविक पाहायला यावर्षी अति पाऊस आहे, तरीसुद्धा कापूस वरपर्यंत आपला चांगल्या पद्धतीने, कारण हे सर्व या सारकल्चरपासून जे आपण निविष्ठा बनवतो आणि वापर करतो, जमिनीतून देतो, त्याचे हे फायदे आहेत. आजच्या समजा आपण हे एकूण दीड एकर क्षेत्र आहे, त्यामधून काहीतरी वीस पंचवीस गुंठ्यामधलं वेचण झालेलं आहे. सहा गोणे भरून घरी गेलेले आहेत. वातावरण बी आता व्यवस्थित असल्यामुळे लवकर माल निघून तयार होऊन जाईल. हे आपलं न्यूट्रिशनयुक्त जीव अमृत केळी पिकलेली आहे आमच्याकडे भरपूर प्रमाणात, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये केळी पण टाकून दिलेलं आहे. कुसतंय आता चांगल्या पद्धतीने, एक नंबर वास पण बेस्ट वास येतोय. शेणखत अजून टाकून दिलेलं आहे आपण, यामध्ये ॲड केलेलं आहे की जेणेकरून आपल्याला <clears throat> powerful बनवता येईल हे. आणि बनतंच आहे. गांडूळ खत तयार करण्याची पद सुरुवात झालेली आहे. गांडूळ येऊन गेलेले आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये अजून पाहिजे तितक्या प्रमाणात नाही येत. हे आहे राशी नऊशे एकाहत्तर, याच्यामध्ये मात्र जास्त प्रमाणात माल फुटलेला आहे, कारण याच्यावर पानं पाहिजेल तसे राहिले नाही आहेत. मी म्हणतो अजून दोन याच्यामध्ये पूर्ण खतम होऊन जाईल.
कारण एका याच्यावर कमीत कमी पंधरा वीस बोंडं फुटलेले आहेत. कापूस छान निघतोय इतका पाऊस असूनसुद्धा. बघा, हे आजच वेचणी झालेली आहे शेतकरी मित्रांनो. परत यामध्ये बोंड दिसणं चालू झालेलं आहे, म्हणजे चालू आहे आजच. तरी पण कसं असतं, गॅप चांगला असल्यामुळे आता मोकळं झालेलं आहे पूर्ण. पाऊस, पानं कमी झाल्यामुळे आता फुटण लवकर होईल. मी म्हणतो जास्तीत जास्त पंधरा दिवसामध्ये हा भाग पूर्ण खाली होऊन जाईल, कधी पाऊस नाही चालला पडला तर. कारण आता वेचणी झाली चालू आहे तोपर्यंत फुटण चालू होऊन गेलेलं आहे. तर जास्तीत जास्त पंधरा दिवस, त्याच्यानंतर आपल्याला परत दुसरं पीक लावायला मोकळं होऊन जाईल. धन्यवाद.